येऊ दिली नाही. अशा या महाराणा तारणीचं तुम्ही महाराणी तारणीचं तुम्ही वारसदार आहे. प्रश्न विचारा. राहुल गांधी सांगतात डरो मत. जर प्रश्न विचारला नाही तुम्ही तरी लोकशाही काय कामाची नाही. मग तुम्हाला इथून पुढे लोकशाही पाहिजे का हुकुमशाही? मग लोकशाहीमध्ये प्रश्न विचारला पाहिजे का नको? मग त्यांना विचारा ना, का रे बाबा माझ्या कोल्हापूरचे रस्ते असे का झाले? आम्ही हजारो कोटीचे बोर्ड वाचले, तीन हजार कोटी चार हजार कोटी चाची काकी कसं लिहायचं तरी शून्य कशा त्या लिहायला जमतात काय? चार हजार कोटी, एक दोन तीन चार पाच, अरे काय त्या चार हजार कोटीच्या व्याजात पण आमचं kolhapur नटलं असतं की हो. आज आमचं kolhapur भकास केला सा आणि निवडणुकीत येऊन आता साडी वाट, माझ्या तरुण मुलांना दारू वाट, कुठं त्यांना मटणाच्या फोडी दे. अरे लई काम केलंय भारी, तर का करायलाय मताचा बाजार? माझा प्रश्न आहे, मतदान प्रामाणिकपणे केलं पाहिजे का विकत केलं पाहिजे? हा आपल्या आत्म्याला प्रश्न विचारा. भविष्यात गोरगरिबाला जर स्वाभिमानाचं जीवन जगायचं असेल तर आपलं मतदान हे स्वाभिमानानंच झालं पाहिजे. प्रश्न विचारले पाहिजेत, त्यांनी समोरून उत्तर दिलं पाहिजे. आम्ही काय काम करणार नाही, आम्ही लोकांना फसवणार, खोट्या स्वप्न दाखवणार आणि निवडणूक आली की तू त्या जातीचा, तू त्या धर्माचा, शिवाजी महाराज आमचे, ते तुमचे, भगवा आमचा, निळा तुमचा, हिरवा यांचा, पिवळा त्यांचा. अरे तुम्ही कोण ठरवणार? या निसर्गाने दैवाने जन्माला घातले, आभाळ वर निळा आहे, झाडं हिरवी आहेत, आमचा भगवा पवित्र आहे. कशाला रंगाचा फरक तुम्ही करता? झाड म्हणता का मी अमुकच जातीला तेवढा ऑक्सिजन देणार? आकाशातनं पाऊस पडताना म्हणताय मी अमुकच धर्मावर पाऊस पडणार, असं म्हणताय का? बघा फटाके वाजला खरं. जी लोक अशा फटाक्या बघा, गांधी साहेब म्हणाले तेवीस ला पण आपल्या वाजणार. माता भगिनीनो, हे मी जे सांगतो आपल्याला का पाहिजे हे माहित? या लोकांनी काय ठरवलंय? नुसत्या जाती धर्माचा तेढ उभा करायचा आणि आमच्या त्या सगळ्या जाती दंगलीमध्ये आमची गोर गरिबाची पोरं त्यांच्या हातातच दगड देतात. दंगा होतो, दुकानं बंद, व्यापार बंद. माझ्या kolhapur जर एक दिवस बंद पडलं तर जवळजवळ हजार शेकडो कोटीचं नुकसान होतं. सकाळी उठून जे कामाला जाणार, संध्याकाळी त्या मुलाबाळांचा वडील जे काय दोन पैसे घेऊन येणार, ती माता भगिनी वाट बघते की माझा नवरा कधी परत येतो आणि मी माझ्या मुलांना कधी जेवण करून घालते. अरे kolhapur माझा बंद पडलं, त्या गरीबाची चूल कशी चालणार याचा विचार कधी यांनी केलाय का?
हे या निवडणुकीत त्यांना विचारलं पाहिजे. सारखं का जाती धर्मावर येता? निवडणूक विकास कामावर झाली पाहिजे. तुम्ही काय आरोग्याच्या सेवा दिला, काय शिक्षणाच्या सेवा दिला, काय तुम्ही रस्ते, गटर, पाणी, लाईट, इन्फ्रास्ट्रक्चर कोल्हापूरसाठी काय काय केला हे तुम्ही येऊन सांगितलं पाहिजे. जात धर्माच्या गप्पा मारल्या म्हणजे राजकारण होत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रत्येकाने आपलं डोकं शांत ठेवून, डोळे उघडे ठेवून, कान सक्षमपणे चालू पाहिजेत आपले. चुकीचा संदेश आला तर तो संदेश तिथेच ब्लॉक करायचा. आता त्या विरोधकांना कळले की छत्रपती शाहू महाराज आमचे आपले लाडके नेते आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला एक अढळ तारा आपले banty patil साहेब आणि मालोजी राजेंनी एक कोल्हापूरच्या सामान्य कार्यकर्त्याला माझ्यासारख्याला उमेदवारी दिल्या आणि ती कोल्हापूरकरांनी उचलून धरल्या, त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्या. आपला विजय म्हणजे काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळे त्यांना सूचना झाले काय करू काय नको. त्यामुळे खोटा प्रचार, विषारी प्रचार त्यांनी चालू केलाय. अहो पंधरा वर्ष सत्ता भोगालाय, तुम्ही मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर. विरोधी नेते, आमच्या विरोधी उमेदवार, त्यांचे समर्थक, त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, विनम्रपूर्वक विनंती आहे, मुद्द्यावर बोला. काय काय तुम्ही केलं, कसं कसं केलं, माझं kolhapur कसं लुटलं, हे तुम्ही आम्ही तुम्हाला बिंदू चौकात येऊन सांगतो. तुम्ही त्याची तयारी आहे का याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. तुम्ही कसंही लुटणार, आम्ही बघत बसायचं. आम्ही या ठिकाणी मला सांगा, सगळीजण घरभाडा भरताय का नाही? घरभाडा भरताय का नाही? लाईट बिल भरताय का नाही? काही लोक इन्कम टॅक्स देताय का नाही? जीएसटी देतोय का नाही? गाड्या घेतल्यात, गाड्याचा टॅक्स भरताय का नाही? मग हे टॅक्स सगळे आम्ही देतोय, तर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार. आम्हाला कुणी विचारायचं नाही की का विचारताय, असं नाही. मोठी श्रीमंत लोकच इन्कम टॅक्स देतात, जीएसटी देतात. माझा तर लहान लेकरू ज्यावेळी कुरकुरे खातंय पाच रुपये.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.